नमस्कार मंडळी, अशी मुले सर्वांना मिळो. आई वडिलांचे वाढदिवस साजरे करणारी मुले किती आई वडील भाग्यवान आहेत. असाच एक लेख मुलांनी आईच्या वाढदिवसानिमित्त लिहिलेला आहे, तर ऐका. आई, तुझे थोर उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. जन्म दिलास तू आम्हाला, वाढवलेस तू आम्हाला, जगायला शिकवलेस तू आम्हाला. आयुष्यात आले बरेच वाईट दिवस, पण त्यातून सुद्धा तू सावरलेस आम्हाला. तू झिजत राहिलीस आमच्यासाठी, विचार नाही केला तू कधी स्वतःसाठी. आई, तुझे थोर उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. हितच राहून शिकून पुढे जायला वाट दाखवलीस आम्हाला. त्याच वाटेवर चालवणी आज आम्ही जग बघतो आमच्या पाठीला. तुझ्याशिवाय या जीवनाला काही अर्थ नाही. तू माझ्यासोबत आहेस म्हणून मी मागे पुढे बघत नाही. कठीण दिसणाऱ्या सर्व वाटाही सहज पार होतात, जेव्हा आई तुझा आशीर्वाद आमच्यासोबत असतात. आई, तू घरासाठी आधार, मला मोठा भाऊ म्हणून तू मला माझ्या लहान बहीण भाऊ समोर खंबीर केलेस. पण फक्त तुलाच माहीत असे, माझ्या मनातले एक लहान मूल देखील असे. त्याच्या डोळ्यातले पाणी तुला सुद्धा दिसले. पण तुझ्यामुळे मी नेहमी या चेहऱ्यावर नेहमी हसू आले. पण तुझा झालेला त्रास मी कधीही विसरणार नाही, कधीही विसरणार नाही. आई, खूप वेळा चुकलो असेल मी, पण आपल्यातले प्रेम कधीच कमी झाले नाही. आई, तुझा मुलगा ऐडा ऐडा करतो सारखा, पण तितकाच कुचकाही बोलतो सारखा. पण काही असो आई, या दिवसाची वाट बघेन दरवर्षी. आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्याकरता तू सोबत राहा. प्रत्येक वर्षी वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा. आई, तुझा मुलगा. आई, दुसरे नाव तू वाचता वाचता ओळखलेच असशील मला. मी तुझी मुलगी, कशी विसरलीस मला? आई, सोबत तू आम्हाला वडिलाचे प्रेमसुद्धा the less. संसारामध्ये कसे राहायचे याचे मार्गदर्शनसुद्धा केलेस. कष्ट करायला तर तू आम्हाला शिकवलेस, पण त्यासोबत घर कसे सांभाळायचे हे देखील तू आम्हाला करून दाखवलेस. आमच्या सुखी संसार बघण्यासाठी नेहमीच आमच्यासोबत राहा, हसत राहा. वाढदिवसाच्या तुला आई माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुझी मुलगी. आई, तिसरं नाव मी तुझ्यासाठी सर्वात लहान असून छान आहे. खरे सांगतो आई, जेवणामध्ये तू केलेली पिठल्याची पोळी पण आज छान लागते. तू केलेला खडतर प्रवास तू स्वतःसाठी संपवणार नाहीस. तुझ्याकडे बघून आम्ही कष्ट कष्ट करायला कधीच घाबरणार नाही. आई, तुझ्यामुळे मुंबई काय, मला अमेरिका देखील छोटी वाटू लागली. दाढीवाला बाबा, दाढीवाला बाबा मला नेहमी बोलत राहिलीस. त्यातून टॅरी टॅरी आणि पॅरी पॅरी करून मला नेहमी चिडवत राहिलीस. अशीच राहा नेहमी आमच्यासोबत. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची माझी जबाबदारी आहे. तुझा वाढदिवस नेहमीच चांगला जावो हीच माझी शुभेच्छा. तुझा मुलगा. तुमच्या चौघांच्या लाईफमध्ये माझी झाली एंट्री. मी तुमच्या मोठ्या मुलाची वाईफ आणि तुमची सुनबाई. आपण दोघी कधी झालो मैत्रिणी तर कधी झाले खऱ्या सासवा सुना. कितीही झाले तरी तुम्ही मला दाखवला आपलेपणा. मला कधीच जाणवून दिले नाही या घरात परकेपणा. पण पुढच्या जन्मी परत माझी सासू व्हा हीच इच्छा. आई तुम्हाला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची सुनबाई. टक टक टक, मला तू विसरलीस का? तुझ्यासाठी कधी असतो बाबू तर कधी असतो चिंटू. तुझ्या डोळ्यात नेहमीच दिसते मला माया. आई, सगळे शिकले तुझ्याकडून बघून कष्ट करायला. मी शिकणार आहे तुझ्याकडून बघून फिरायला. आई, तुला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझा नातू. रोज रोज कसरत तारेवरची रोज रोज कसरत तारेवरची झाली मी सून या घरची. सर्वाप्रमाणे माझ्यावरही प्रेम करा हा आई. तुमच्या कुटुंबात मला सामावून घेतले आई, त्याबद्दल माझ्याकडून पण तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सुनबाई. तर कसा वाटला वाढदिवस? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.